नमस्कार कास्तकार बांधवांनो, Sheti Mitra या एका नवीन व्हिडिओमध्ये आता मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतोय या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला इथं एकदा लाईक करा आणि इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा पंधरा एप्रिलपर्यंत सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव, या महत्त्वाच्या तुमच्या सर्व प्रश्नांची आता देतो तुम्हाला या ठिकाणी अचूक उत्तरे.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशांकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक सुरू आहे आणि याच्यामुळे कुठंतरी आंतरराष्ट्रीय बाजारात दर पातळी आपल्याला तेजी दाखवताना दिसणार नाही. याचा अर्थ इथं समजून घ्यावा लागेल की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो बाजारभाव असणार आहे त्याच्यामुळे देशातील सोयाबीनच्या दरावरती कसल्याही प्रकारचा सकारात्मक अथवा नकारात्मक परिणाम होणार नाही. आता राहता राहिला प्रश्न देशातील एकंदर परिस्थितीचा, तर लक्षात घ्या, देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात आपल्याला सोयाबीनची विक्री ही शंभर टक्के घटताना दिसणार आहे. शिवाय चीन आणि अमेरिका या दोन देशांमध्ये जो टॅरिफ वॉर सुरू आहे, ज्याच्यामुळे चीनने अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवर पंधरा टक्के आयात शुल्क लावलंय. याच्यामुळे किंबहुना आपल्या भारतातून चीन मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन यांची आयात एप्रिल महिन्यात करू शकतो. जशी जशी ही आयात वाढणार व जसा जसा एप्रिल महिन्यात सोयाबीनचा असणारा या ठिकाणी विक्रीचा दबाव घटत जाणार, याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होणार आणि हीच ती तफावत जी एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देणार. याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला जो बाजारभाव सदोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे तो पंधरा एप्रिलपर्यंत कमीत कमी दोनशे रुपयांनी सुधारून बाजारभाव पातळी जर एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत. आता राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर तुम्हाला सांगतो दोनशे रुपयांची ही तेजी पंधरा एप्रिलपर्यंत आली तर मला वाटते आपण सर्वांनी शंभर टक्के सोयाबीनची विक्री करून टाकावी, कारण भविष्य खूप उज्ज्वल नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जेव्हा सोयाबीनची विक्री कराल पंधरा एप्रिलच्या आसपास किंवा त्यानंतर, तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भविष्यात भावांतर योजना जर लागू झाली तर आपल्या सर्वांचा होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडलाच असणार. लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.